नमस्कार, मी Rajendra Prakash Purohit Astrology with Rajendra चॅनलमध्ये आपल्या सर्वांचा हार्दिक स्वागत करीत आहे. आज मी आपणास श्री ज्येष्ठा आवाहन अर्थात श्री महालक्ष्मी बसविण्याचा वेळ घटिका सांगित आहे. आपल्या सर्वांकडे महाराष्ट्र समाजात परिवारामध्ये जवळजवळ श्री ज्येष्ठा आवाहन अर्थात श्री महालक्ष्म्या बसविण्याचा अर्थात स्थापना करण्याचा परिवाराच्या परंपरेनुसार कुळाचार आहेत. तरी माझा असं नि निवेदन आहे की श्री ज्येष्ठा आवाहनचा मुहूर्त ह्या वर्षी कसा आहे ते आपण बघावे. नंबर एक, दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रविवासरे दिवसा स्टँडर्ड टाईम बारा वाजतापासून चार वाजतापर्यंत श्री ज्येष्ठा देवीचे आवाहन आपल्या कुळाचारानुसार ज्या ज्यांच्याकडे उभ्या अथवा खड्याच्या महालक्ष्म्या असतील ते मनोभावे आवाहन करून स्थापना करून पूजा संपन्न करावी, आरती करून ज्येष्ठा देवीचा आशीर्वाद घ्यावा. नंबर दोन, दिनांक एक नऊ दो हजार दोन हजार पंचवीस रोजी चंद्रवासरे सोमवारी या दिवशी ज्येष्ठा देवीचं विधिवत पूजन संपन्न करणे. श्री ज्येष्ठा देवी प्रित्यर्थे श्री ज्येष्ठा देवीसाठी सुवासिनीचं जेवण करवावे. जसा आपल्या इथे कुळाचार असेल त्याप्रमाणे कोणाकडे एक अथवा कोणाकडे दोन सवाष्णी जेवणास घालतात. तिसरं, दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी संध्याकाळ संध्याकाळी संध्याकाळ होईच्या पूर्वी ज्येष्ठा देवीचे कुळाचाराच्या अनुरूप पूजन करून विसर्जन करावे. हा माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला? जर आवडला असेल तर सबस्क्राईब, SHARE आणि कॉमेंट अवश्य करावे.